मी माझ्या पूर्ण फॅमिलीसह आम्ही सर्वजण श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले पर्यटक प्रचंड घाबरलेले आहेत आणि आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत. या तात्काळ येण्यासाठीची सुरक्षित सोय करण्यात यावी, कारण का प्रचंड घबराट आणि सगळे पर्यटक आपल्या लहान लेकरा बाळांसोबत काश्मीरला खरं फिरायला आले होते. ही घटना म्हणजे मी काल आम्ही पहलगामला गेल्यानंतर आम्हाला असं कोणतंही वातावरण किंवा जी परिस्थिती वाटली नाही, परंतु आजची परिस्थिती ऐकून जेव्हा आम्ही गोंदाला म्हणजे गुलमर्गला होतो, गंडोलाला होतो, तेव्हा आम्हाला तातडीने सगळ्यांना तिथला परिसर रिकामा करायला लावला. ही जी सगळी पर्यटक जवळजवळ 80 ते 90% आहेत आणि ती इथे अडकून पडलेली आहेत, प्रचंड घाबरलेली आहेत. त्यांना उद्या तातडीने सुरक्षित मध्ये विमानतळावर नेऊन आपल्या आपल्या राज्यामध्ये येण्यासाठी जी विमान सेवा असेल ती त्वरित तयार करून द्यावी, अशी माझी विनंती.